त्यामध्ये आणखी अशी आहे की एक व्हिडिओ शिवजयंतीचा हा इलेक्ट्रिक मीडियावर व्हायरल झाला आणि त्याच्यामध्ये एकाला मी मारहाण करताना तो व्हिडिओ आहे आणि मग त्याच्यावर सर्व कॉमेंट्स वगैरे सगळं चालू झालं. वस्तुस्थिती अशी आहे की गेल्या 4-5 जयंत्यामध्ये शिवजयंती, संभाजी महाराज जयंती, बाबासाहेब आंबेडकर जयंती, एक गांजा पिणारं शहरामध्ये एक टोळकं असतं. गांजा, बॉन्ड, कॅप्टनचं कॅप्सूल ते घेतात आणि एकत्रित नशा करून मिरवणुकामध्ये घुसून अनेकांना त्यांनी चाकू बसकले, अनेक महिलांना त्यांनी पाठीवर चाकू मारले, अनेक मुलींना चाकू मारले. ह्या घटना पोलिसच्या रेकॉर्डला दफ्तरामध्ये त्याची नोंद आहे. ज्या दिवशी शिवजयंती निघाली त्या दिवशी देखील आम्ही पोलिसांना सांगितलं की अशा अशा प्रकारचं टोळकं घुसणार आहे. आता वास्तविक एवढ्या 30-40 हजाराच्या क्राऊडमध्ये पोलीस कमी पडली आणि त्यांना शोधायला कमी पडली. पण जयस्तंभ चौकाच्या इकडे गेल्याबरोबर एक मुलगी माझ्याकडे आणि तिची आई धावत आली की हे दोन पोरं यांच्या कमरेला चाकू आहे आणि हे वाद करायच्या तयारीमध्ये आहेत. मी धावत त्या ठिकाणी गेलो, माझा बॉडीगार्ड धावत गेला तर माझ्या बॉडीगार्डने त्याला पकडायचा प्रयत्न केला तर तुम्ही व्हिडिओ बघा, त्यांनी अक्षरशः बॉडीगार्डला खाली पाडलेला आहे. जो आमचा योगेश मुळे आहे त्याला खाली पाडलेला आहे आणि ते दोघं पण शस्त्र घेऊन अटॅक करायच्या तयारीत असताना मी ती काडी इसकली आणि त्याला चाप दिला. आता मिरवणूकमध्ये जेवढ्या काही महिला आल्या ह्या आम्ही शिवजयंती महोत्सव समितीने आवाहन केलं की कोणाच्या केसाला धक्का लागणार नाही, शिवरायांची जयंती आहे. शिवाजी महाराजांनी देखील त्या महिलांच्या अब्रूवर हात घालण्याचे हातपाय छाटलेले, हा इतिहास आपल्या समोर आहे. आणि मग कोणी अशी प्रवृत्ती मिरवणूकमध्ये येऊन जर आमच्या आई बहिणीला इजा पोहोचण्याच्या प्रयत्नामध्ये असेल की छेडखान्या प्रयत्नामध्ये असेल तर 100% अशाला चाप द्यायची जबाबदारी ही आमच्या सर्व आयोजकांची किंवा माझी होती आणि ती मी पूर्ण केली, त्याचा मला जराही पश्चाताप नाही. आणि अशा प्रकारे माझा कार्यक्रम कोणताही असो, असे कोणी गैरकृत्य जर घुसले तर मी पोलिसांची वाट पाहणारा माणूस नाही. कारण शेवटी अनेकांनी पत्रकार प्रश्न केले की हे काम पोलिसांचं आहे, पोलिसांचं काम असतं तर शहरात गांजा कशाला असता, बॉन्ड कशाला असता, हे लोक घुसले कशाला असते, शहरातल्या गाड्या चोरी कशाला गेल्या असत्या. पोलीस यंत्रणा जर एवढी सक्षम असती तर हे गुन्हेगार घुसलेच नसते. आणि अशा वेळेला एक मुलगी मला येऊन सांगते की असं असं होतंय आणि काही पत्रकार मला सांगतात की आपण पोलिसांना बोलत, पोलिसांना येऊस तर काय त्याला सगळा कार्यक्रम करून द्यायचा होता. एखाद्या पोरीवर बलात्कार होतो आणि ती हाक मारते आणि ती मी म्हणायचं की मी आमदार आहे, मी त्याला पकडलं नाही पाहिजे, बलात्कार असं वाट पाहिली पाहिजे, हा तमाशा पाहायचा. उद्या उद्या तुम्ही तिकडनं म्हणसाल की हा याला काय लाज वाटते की नाही, याच्या समोर अभिरुटला हा काहीच करत नाहीये. तर ही भूमिका जी मी घेतली त्या भूमिकेचा मला जराही पश्चाताप नाहीये, या माझी योग्य भूमिका होती. त्याच्यामुळे हे देखील आपण लोकांपर्यंत पोहोचावं.